Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो जे विद्यार्थी टेटची परीक्षा ही समोर जाणार का असे प्रश्न विचारत होते. टेटची डेटसुद्धा समोर गेलेली आहे एक्झाम फॉर्म भरण्याची. तशाच म्हणजे परीक्षा खरंच नियोजनानुसार होईल की नाही होईल त्याची ही बातमी नाशिकची बातमी आहे, हे आपण बघणार आहोत. बघा, टेट नियोजनानुसारच होणार आहे त्याची ही बातमी असणार आहे. पहा, राज्य परिष परीक्षा परिषद पुणे यांची सूचना, त्यांनी सूचना दिलेली आहे. राज्य परीक्षा परिषदेने सूचना दिली आहे. यूट्यूबवरती आपण इकडे तिकडे व्हिडिओ बघतो, बातम्या बघत असतो, ती ही बातमीमध्ये सूचना जी दिलेली आहे ती सूचना या ठिकाणी स्पष्ट उल्लेख केलेला आहे. बघा काय म्हटलेलं आहे, पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीसाठी घेतली जाणारी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट नियोजित वेळापत्रकाप्रमाणेच पंचवीस मे ते दोन जून दरम्यान होणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे असल्याचे महाराष्ट्र राज्य परिषद परिषदेमार्फत जाहीर करण्यात आले आहे. तसेच कोणत्याही समाज माध्यमाद्वारे परीक्षा नियोजन बदलाबाबत माहितीवर विश्वास न ठेवण्याचे आवाहनही त्यांनी केलेले आहे. परिषदेच्या या निर्णयामुळे मात्र टेटच्या उमेदवारांमधील परीक्षेचा तणाव वाढला आहे. समोर बघा काय म्हणताय, राज्य लोकसेवा आयोगामार्फत घेतली जाणारी गट क पदासाठीची परीक्षा तसेच राज्यातील काही अकृषी तसेच मुक्त विद्यापीठाच्या परीक्षा या टेटच्या तारखादरम्यानच येत असल्याने ही परीक्षा पुढे ढकलून एक ते दीड महिन्यानंतर घेण्याची मागणी उमेदवाराकडून केली जात होती. तसेच परीक्षा अर्ज क भरण्याची मुदत संपल्यानंतर अवघ्या दहा दिवसातच परीक्षा सुरू होणार आहे असल्याचे अभ्यासाला अपूर्ण वेळ मिळत असल्याने असेही विद्यार्थ्यांनी म्हटलेलं आहे. उमेदवाराचे मत होते. याबाबत परीक्षा परिषदेकडे निवेदनानुसार मागणी करण्यात आली होती. त्यानंतर डिजिटल तसेच समाज माध्यमावरून परीक्षा पुढे ढकलण्याची माहिती पुढे येत होती. मात्र परीक्षा नियोजित वेळापत्रकानुसारच होणार असल्याचे परीक्षा परिषदेने पुष्ट केलेले आहे. बघा, जे विद्यार्थी खरंच अभ्यास करतात त्यांच्यासाठी कोणतेही टेट परीक्षा पुढे घेण्याची काही गरज नाही असं या ठिकाणी सूचना देताना दिसत आहे. कारण तीन महिने आपल्याला वेळ मिळत आहे आणि जी कारणं दाखवतात ही इन्स्टिट्यूट असो किंवा इतर विद्यार्थी असो जे अभ्यास करत नाहीत अशा विद्यार्थ्यांनाच ती पुढे ढकलण्याची ही कायमस्वरूपी मागणी करत असतात विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना हे लक्षात घ्यायचं आहे की येत्या पंचवीस तारखे ते दोन जून दरम्यानच ही परीक्षा होणार आहे. तर याचा अभ्यास आपला जो काही आपण करत आहात तो नक्की त्यानुसार सातत्यपूर्वक करवा करा आणि जो स्कोर आहे तुमचा हे टेटमध्ये एकशे पन्नास एकशे चाळीसच्या वर असणं अपेक्षित आहे, जेणेकरून तुम्हाला या शिक्षक भरतीमध्ये नक्कीच आपण शिक्षक व्हाल आणि यामध्ये आपल्याला आनंदाची बातमीही असणार आहे की जे वि विद्यार्थी खरंच अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे. हे हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.